अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवरील तात्या वामन चव्हाण वय 26, राहणार अकलूज, सध्या रा. तळसंदे हा ऊसतोडणी मजूर जागीच ठार झाला. ही घटना गुरुवारी दिनांक 25 रात्री 10:30च्या सुमारास वाठार वारणानगर रोडवरील पेट्रोल पंपाजवळ घडली. याबाबत अधिक माहिती अशी की, तात्या चव्हाण हा वारणा कारखान्याकडील मुकादमाकडे ऊसतोडणी मजूर म्हणून काम करत होता. दिवसभर ऊसतोडणी केल्यानंतर सायंकाळी तो दुरुस्तीला टाकलेला मोबाईल आणण्यासाठी वडगाव येथे गेला होता. वडगावहून तळसंदेकडे परतत असताना वाठारच्या पुढे काही अंतर आला असता अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला जोराची धडक दिली. तात्या चव्हाण रस्त्यावर जोरात आपटल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. रात्रीची वेळ असल्याने नेमका अपघात कसा घडला हे कळू शकले नाही. अपघातात दुचाकीचेही मोठे नुकसान झाले. तात्या चव्हाण हा मूळ अकलूज येथील राहणारा असून त्याच्या मागे पत्नी व लहान मूल असा परिवार आहे. अपघातानंतर नवे पारगाव येथील ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले.